प्राप्त करून तो देव समान बनतो. तसं हा गणेश त्या ईश्वराकडून ज्ञान, गुण, शक्ती प्राप्त करून त्यानं अनेकांच्या जीवनात दुःख हरण करून सुख देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून आपण सगळे भक्त त्या गणेशाची आराध्य खूप अंतःकरणपूर्वक, खूप श्रद्धेनं, खूप भावनापूर्वक करत असतो. आता या गणेशाचं या ठिकाणी आपल्याला पोट खूप मोठं दाखवलेलं आहे. ज्या आरतीमध्ये आपण त्याला लंबोदर पीतांबर असं म्हणतो. लंबोदर याचा अर्थ त्याचं उदर म्हणजे त्याचं पोट खूप मोठं आहे. मोठं पोट म्हणतो की हा यानं सगळं मोठ्या अंतःकरणानं आपल्या पोटात सामावून घेतलेलं आहे. म्हणजे ज्या व्यक्तीची कोणत्या आतमध्ये साठवण्याची ज्याची क्षमता आहे ती व्यक्तीच देव समान बनू शकते. आपण काहीतरी कुठेतरी आपल्या घरात घडलं तर आपण ते काही दुसऱ्यांना सांगत बसत नाही, आपण आतमध्ये सामावून घेतो. आणि म्हणून माणसाच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं सुख शांती येण्यासाठी ज्या काही आपल्या जीवनामध्ये प्रसंग येतात, परिस्थिती येते, अडचणी येतात, वादविवाद होतात, ते आपल्याला सामावून घ्यायचं असतं. आणि म्हणून गणेशकडं, या देवतेकडं सामावून घेण्याची शक्ती प्रचंड आहे, म्हणून त्याचं पोट हे मोठं दाखवलेलं आहे. त्याचे कान मोठे आकारानं दाखवलेले आहे. कान मोठे आकारानं दाखवण्या पाठीमागचा काय भावार्थ आहे, काय संदेश आहे? जसं एखादी गोष्ट आपण ऐकत असताना समोरची व्यक्ती म्हणते की जरा कान मोठं करून ऐकतो, मी काय सांगतोय ते. म्हणजे ज्याच्याकडं ऐकण्याची क्षमता आहे, ज्याच्याकडं सहन करण्याची क्षमता आहे, तीच व्यक्ती जीवनामध्ये आनंदी, सुखी, समाधानी राहते. त्याचप्रमाणे या देवतेनं आपल्या जीवनामध्ये अनेक लोकांचं ऐकलेलं आहे. ऐकून घेण्याची क्षमता या देवतेकडं प्रचंड आहे, म्हणून तो दुसऱ्यांना देऊ शकतो. ज्याच्याकडे सहनशीलता नसेल, ज्याच्याकडे ऐकून घेण्याची क्षमता नसेल, तो दुसऱ्यांना सुख आणि आनंद देऊ शकत नाही. त्यानंतर त्याची सोंड दाखवलेली आहे. आता वास्तविक देवता आहे आणि त्याला हत्तीचा त्याचं काय शिर म्हणू आपण दाखवलेला, चेहरा दाखवलेला आहे. सर्व प्राण्यामध्ये हत्ती हा आदर्श प्राणी आहे, हत्ती हा रॉयल सभ्य प्राणी आहे आणि तो महारथी आहे, सगळं प्राण्यामध्ये श्रेष्ठ आहे. मग ही जी सोंड दाखवलेली आहे हे कशाचं प्रतीक आहे? तर सोंड हे शक्तीचं प्रतीक आहे.
आपण पाहतो हत्तीमध्ये प्रचंड बल आहे. सोंडेनं तो पाहिजे त्या वस्तू काय करू शकतो? जमिनीतून उन्मळून काढू शकतो. तसं ज्या व्यक्तीकडं आध्यात्मिक शक्ती, मानसिक शक्ती, चारित्रिक बल, समजून घेण्याची कुवत, सहन करण्याची शक्ती, सामावून घेण्याची शक्ती प्रचंड आहे, तीच व्यक्ती देव समान बनवू शकते. तीच व्यक्ती लोकांचं कल्याण करू शकते. तीच लो- व्यक्ती लोकांचं ऐकून घेऊ शकते. आणि म्हणून या गणेशाचं हे जे सोंड दाखवलेलं आहे याच्यामध्ये नम्रता पण आहे. बघा, हत्ती हा कसा आहे? नम्रशील प्राणी आहे. लहान थोरांना तो नमस्कार करतो सोंडेनं. त्याच्याकडे पारखण्याची शक्ती आहे. कारण सोंड काय करत असते? जमिनीवर एखादा काही खायचं असेल त्याला चारा समजा, तर तो पहिल्यांदा बघतो, पारखतो आणि मग ते ग्रहण करतो. म्हणून माणसाच्या जीवनामध्ये ती व्यक्ती सुखी समाधानी राहते ज्याला पारखता येतं. लोकांना पारखता येतं, प्रसंग पारखता येतात, व्यवहारामध्ये पारखता येतं. पण पारखणाराच खऱ्या अर्थानं जौहरी होतो, सोनार होतो आणि लाखो करोडो रुपये मिळवतो. आणि ज्याला जीवनामध्ये लोकांना पारखता येत नाही ती लोक अपयशी बनतात. म्हणून जीवनामध्ये यशस्वी या ठिकाणी होण्यासाठी ही जी पारखण्याची शक्ती आहे, ही शक्ती या देवतेकडं प्रचंड आहे.